साप आणि मुंगूस यांच्यात मोठं वैर आहे. जेव्हा हे दोन शत्रू एकमेकांसमोर येतात तेव्हा एकाचा तरी मृत्यू हा निश्चित समजला जातो. त्यांच्या लढाईमध्ये एक जीव वाचवण्यासाठी तर दुसरा जीव घेण्यासाठी लढत असतो. सापाला भले भले मोठे प्राणी घाबरत असले तरी मुंगसासमोर त्या सापाचं काही चालत नाही, कारण मुंगूस धारदार दाताने सापाला गंभीर जखमी करतो. तो सापापेक्षा चपळ देखील असतो, जो सहजासहजी उड्या मारून सापाच्या हल्ल्याचा प्रतिकार करू शकतो. त्यामुळे मुंगूस मृत्यूची पर्वा न करता सापाशी थेट भिडतो. सध्या सोशल मीडियावरती साप आणि मुंगसाच्या लढाईचा असाच एक व्हिडिओ, थरारक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये मुंगूस सापाचा फणा जबड्यात पकडून पुढे असं काही करतो की तुम्हाला देखील धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की भर रस्त्यामध्ये एक विषारी साप आणि मुंगूस एकमेकाशी लढताना आपल्याला पाहायला मिळते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एका गायीसमोर दोघांची लढाई सुरू आहे, पण गाय फक्त उभी राहून तमाशा पाहत असते, पण मुंगूस काय किंवा साप कोणीही मागे हटण्यास तयार नसतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की साप रस्त्याच्या कडेने फणा वर करत सरपडत जात असतोय, त्याच्या मागोमाग मुंगूस देखील जाऊ लागतोय. साप फण्याच्या मदतीने मुंगसाला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतोय, पण मुंगूस मागे न हटता संधी मिळेल तसा सापावर झडप घालण्याचा प्रयत्न करताना आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. चवताळलेला मुंगूस सापाच्या भोवती गोल गोल फिरतो आणि शेवटी सापाच्या फण्यावर हल्ला करतो. मुंगूस सापाचा फणा तोंडात पकडून झटकतो आणि त्याला गंभीररित्या जखमी देखील करतो. साप त्याच्या जबड्यातून सुटण्याचा खूप वेळ प्रयत्न देखील करतो, पण काही केल्या त्याची सुटका होत नाही. अखेर कशी बशी तरी सुटका करून तो पळण्याचा प्रयत्न करतो, पण मुंगूस पुन्हा त्याचा पाठलाग करतो आणि त्याच्या फण्यावर हल्ला करतो. ही लढाई खूप वेळ सुरू राहते. शेवटी मुंगूस सापाचा फणा जबड्यात पकडून फरफडत घेऊन जातो, तरीही साप सुटतो. यानंतर जिंकणारा मुंगूस अचानक कुठेतरी निघून जातो. मुंगूस आणि या सापाच्या लढाईचा थरारक व्हिडिओ रितेश कुमार नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच अशी लढाई पाहिली. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, ही लढाई अशीच संपेल याची कोणीही कल्पना केली नव्हती. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, जर कोणी या लढाईचा पुरेपूर आनंद घेतला असेल तर ती गाय होती. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.